नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे केंद्र सरकार सर्वांना पेन्शन देण्याच्या विचारात, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या पूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, देशभरात सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन अर्थातच पेन्शनची तरतूद करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. खाजगी क्षेत्रातील नोकरदार वर्गाला या सुविधेचा लाभ घेता येत नाही, पण येत्या काळात मात्र हे चित्र बदलण्याचे संकेत आहे. याच कारण ठरेल ती म्हणजे केंद्र सरकारकडून विचाराधीन असणारी युनिव्हर्सल पेन्शन योजना. एका प्रतिष्ठित वृत्तवाहिनीनं सूत्रांचा हवाला देत प्रसिद्ध केलेल्या वृत्तानुसार केंद्र सरकारकडून युनिव्हर्सल पेन्शन योजनेसंदर्भात शक्यतांवर विचार केला जात असून ही योजना ऐच्छिक आणि अंशदायी आहे ही बाबही स्पष्ट होत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे फक्त सरकारीच नव्हे तर खाजगी आणि नोकरी नसलेल्यांचाही यात सहभाग होणार आहे. थोडक्यात असंघटित कामगारांनाही याचा लाभ घेता येणार आहे. केंद्र सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाकडून ही योजना तयार केली जात असून सामाजिक सुरक्षेचा विचार करणे हा या योजनेचा मुख्य हेतू असल्याचं सांगितलं जात आहे. जाणकारांच्या मते देशातील लोकसंख्येपैकी एक मोठा वर्ग असंघटित क्षेत्रात कार्यरत असून त्यांच्या पगाराचा बहुतांश भाग हा खर्च केला जातो. परिणामी या वर्गाला आपल्या भविष्यासाठी फारशी बचत करणं आवश्यक होत नाही. अशा परिस्थितीत वय वाढत जात असल्यामुळे या मंडळींना अनेक आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. पण नव्या पेन्शन योजनेअंतर्गत पगारदार वर्ग आणि सेल्फ एम्प्लॉईड नोकरी नागरिकांसाठी सुद्धा पेन्शनची तरतूद केली जाईल. यामध्ये दिलं जाणारं योगदान ऐच्छिक असल्यासमवेत त्यात सरकार आपल्या बाजूने मात्र कोणताही योगदान देणार नाही. नवीन योजना सुरू केली जाण्याआधी केंद्राकडून यापूर्वीच्या योजना यात विलीन केल्या जातील. नव्या योजनेचा मसुदा तयार झाल्यानंतर सरकार त्यावर सल्लामसलत करून पुढील निर्णय घेईल. असंघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस मध्ये गुंतवणूक करणं शक्य नसेल तरीही ते अटल पेन्शनमध्ये मात्र गुंतवणूक करू शकतात. इथं केलेल्या गुंतवणुकीत त्यांना एक हजार ते पाच हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळेल. वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर ही पेन्शन योजना लागू असेल, जिथं एक मोठा वर्ग निवृत्ती वेतनाचा लाभ घेऊ शकेल. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.